होळी विधी आणि परंपरा. भारतात साजऱ्या होणाऱ्या विविध सणामध्ये होळी हा अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा सण मानला जातो. फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरी होणारी होळी ही वसंत ऋतूचे आगमन दर्शवते. या सणाला धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व असून तो सर्व वयोगटातील लोकांना आपल्यामध्ये एकत्र आणतो. होळी सणाचा संबंध पौराणिक कथाशी आहे. या सणाच्या पौराणिक गोष्टीपैकी सर्वात प्रसिद्ध कथा हिरण्यकश्यपू यांचा पुत्र भक्त प्रल्हाद आणि त्याची बहीण होलिका तिची आहे. हिरण्यकश्यपू हा दुष्ट राजा आपल्या पुत्र प्रल्हादाच्या भक्तीमुळे संतप्त झाला होता. त्याने प्रल्हादाला मारण्यासाठी होलिकेच्या मदतीने त्याला अग्नीत टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु भगवंताच्या कृपेने प्रल्हाद सुरक्षित राहिला आणि होलिका अग्नीत भस्मसात झाली. त्याचमुळे होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक मानला जातो. होळीच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री मोठी होळीचा होम प्रज्वलित केला जातो. गावागावामध्ये, सोसायट्यामध्ये लोक एकत्र येऊन लाकडे, गवत, पालापाचोळा एकत्र करून होळी पेटवतात. या अग्नीत नारळ, धान्य, हवन सामग्री अर्पण करून आरती केली जाते. काही ठिकाणी भक्त प्रल्हादाची गोष्ट वाचली जाते. वाईट प्रवृत्तीचा नाश होण्यासाठी प्रार्थना केली जाते. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन किंवा रंगपंचमी साजरी केली जाते. या दिवशी लोक एकमेकावर गुलाल आणि पाणी टाकून आनंद साजरा करतात. घरामध्ये विशेष गोडधोड पदार्थ बनवले जातात. विशेषतः पुरणपोळी, गुळ शेंगदाण्याचे लाडू, थंडाई या पदार्थ पदार्थाचा आनंद घेतला जातो. आजकाल अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात सार्वजनिक होळीचे आयोजन केले जाते. या ठिकाणी ढोल ताशे, नृत्य आणि गाणी याचा कार्यक्रम होतो. समाजातील भेदभाव विसरून सर्वजण एकत्र येऊन सणाचा आनंद घेतात. दोन हजार पंचवीसमध्ये होळी तेरा आणि चौदा मार्च रोजी साजरी केली जाईल. सध्याच्या काळात पर्यावरणपूरक आणि नैसर्गिक रंगांचा वापर करण्याची जाणीव वाढवली आहे. त्यामुळे रासायनिक रंगाऐवजी हळद, चंदन, बुक्का, फुलांपासून तयार केलेले नैसर्गिक रंग वापरण्याचा कल दिसून येतो. तसेच पाण्याची बचत करण्यासाठी कोरडी होळी साजरी करण्यावर भर दिला जातो. होळी हा सण केवळ रंगांचा नसून तो एकतेचा, आनंदाचा आणि सकारात्मकतेचा संदेश देणारा आहे. हा सण वाईट विचारांवर दूर करून जीवनात नवीन उत्साह आणि आनंद भरतो. बदलत्या काळात हा सण पर्यावरणपूरक आणि जबाबदारीने साजरा करण्याची गरज आहे. अशा प्रकारे होळी दोन हजार पंचवीसमध्ये देखील आनंदाने आणि सुरक्षिततेच्या वातावरणात साजरी होईल. बुरा ना मानो होली है.